नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. नवरात्र चालू होत आहे, त्यासाठी आपण महिनाभर टिकेल अशी शेंगदाण्याची चिक्की तयार करणार आहोत. त्याची आज आपण रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग एक वाटी मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता लहान आकारातले शेंगदाणे आहेत आणि आता आपण ते प्लेटमध्ये काढून घेऊया. खराब शेंगदाणे आणि कडवट असलेले शेंगदाणे मी ह्यातले निवडून काढत आहे, जेणेकरून आपली चिक्की कडवट किंवा खराब लागू नये त्यासाठी मी हे शेंगदाणे निवडून घेत आहे. तुम्ही पाहू शकता. आता गॅसवर एक पॅन ठेवून मी त्या पॅनमध्ये हे शेंगदाणे गरम करून घेणार आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवून आपण हे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. एकदम क्रंची आणि क्रिस्पी असे आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. आपले शेंगदाणे भाजत आहेत तोपर्यंत मी इथे पोळपाट लाटण्याला साजूक तूप लावून घेणार आहे. आपण उपवासाची चिक्की तयार करत आहोत म्हणून मी इथं तेलाचा वापर केलेला नाही आहे. मी साजूक तूप लावून घेत आहे. छान असे आपले क्रंची असे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता त्याचे सालही देखील निघत आहे. आता आपण एक रुमालावर हे शेंगदाणे छान असे पसरवून थंड करून घेऊया. एक 5 मिनिटांनी शेंगदाणे थंड झाले की आपण त्याच रुमालात ह्याची साले काढून घेणार आहोत. छान असे हाताने चोळून चोळून आपण ह्याची साले काढून घेऊया आणि आता झाऱ्यात टाकून आपण त्याची साल आणि शेंगदाणे वेगळे करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता छान असे आपले शेंगदाणे आणि साले वेगवेगळी झालेली आहेत. आता आपण हे शेंगदाणे प्लेटमध्ये काढून घेऊया. एक वाटी शेंगदाण्यासाठी ज्या वाटीने आपण शेंगदाणे घेतलेले आहे त्याच वाटीने मी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. एक वाटी शेंगदाण्यासाठी एक वाटीच गूळ घेतलेला आहे. आता आपण तो पॅनमध्ये काढून त्याच्यामध्ये एक चमचा पाणी टाकून छान असा गूळ मी मेल्ट करून घेणार आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आणि सतत हलवत राहायचं, जेणेकरून आपला गूळ खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची. आपण गुळाचा पाक तयार करणार आहोत, त्याच्यामुळे सतत हलवत राहायचं. तुम्ही पाहू शकता. आता आपण प्लेटमध्ये थंड पाणी घेतलेले आहे. आपण गुळाचा पाक तयार झाला की नाही ते चेक करून घेऊया. गुळाचा पाक पाण्यात टाकल्या टाकल्या लगेच चेक करायचं नाही, 2 मिनटं थांबायचे आणि त्यानंतर आपण हा पाक झाला की नाही ते चेक करून घेऊया.
तुम्ही पाहू शकता आपला अजून गुळाचा पाक तयार झालेला नाही आहे, त्याच्यामुळे पुन्हा एक 5 मिनटं मी सतत हलवत राहून हा गुळाचा पाक तयार करून घेणार आहे. 5 मिनिटांनी पुन्हा एकदा मी थंड पाण्यामध्ये हा गुळाचा पाक टाकून चेक करणार आहे. तुम्ही पाहू शकता छान असा आपला गुळाचा पाक तयार झालेला आहे. प्लेटमध्ये त्याचा आवाज देखील येत आहे आणि छान अशी आपल्या गुळाच्या पाकाची गोळी देखील झालेली आहे. आता आपण पॅनमध्ये शेंगदाणे टाकून घेऊया. शेंगदाणे आणि गूळ आपण एकजीव करून घेणार आहोत. आता यापुढची प्रोसेस खूप पटपट आहे, त्याच्यामुळे छान असा गूळ आणि शेंगदाणे एकजीव झाले की आपण लगेचच साजूक तूप लावलेल्या पोळपाटावर काढून घेऊया आणि स्पॅच्युलाच्याच मदतीने मी हे व्यवस्थित असं पसरवून घेणार आहे. छान असं आपलं पसरवून झालं की लगेच आपण साजूक तूप लावलेलं लाटणं घेऊन आपल्याला हवी तेवढी पातळ चिक्की आपण ही लाटून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता छान अशी आपली चिक्की लाटली गेलेली आहे. आता आपण तुम्ही बिलकुल आपल्या लाटण्याला गूळ चिकटलेला नाहीये. आता आपण सुरीच्या मदतीने छान असा आपण चिक्कीला आकार देऊन घेऊया किंवा एकसारखं करून घेऊया आणि त्यानंतर पुन्हा एकदा मी लाटण्याने लाटून घेणार आहे. छान असा चौकोनी आकार आपण सुरीच्या मदतीने दिलेला आहे. आता आपण पुन्हा एकदा लाटण्याने लाटून घेऊया आणि एक 5 मिनटं चिक्की आपली थंड झाली की आपण त्याचे सुरीच्या मदतीनेच चौकोनी काप करून घेणार आहोत. एक 5 मिनिटात पूर्णपणे आपली चिक्की थंड होत नाही, त्याच्यामुळे थोडीशी चिक्की आपली नॉर्मल व्हायला लागली की आपण लगेच काप करून घेऊया आणि एक 10 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता छान अशी आपली चिक्की तयार झालेली आहे. मी आता ती प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवते. तुम्ही पाहू शकता एकदम क्रंची क्रिस्पी अशी आपली चिक्की झालेली आहे. तुम्हाला आवाज येतच असेल.
अशाच पद्धतीने मी सर्व चिक्क्या काढून घेणार आहे आणि आता एक चिक्की मी तुम्हाला तोडून दाखवते. एकदम क्रिस्पी क्रंची अशी एकदम कुरकुरीत अशी आपली चिक्की झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपली शेंगदाण्याची चिक्की तयार.